आपल्या झोपेच्या पद्धतीवर आपले आरोग्य टिकून असते हे तुम्हाला माहिती आहे का? आपण कसेही मनात येईल तसं झोपतो, परंतु झोपेच्या पद्धती असतात. जसं की झोपायचं असेल तर डाव्या कुशीवर झोपा, कारण डाव्या कुशीवर झोपण्याचे जास्त फायदे आहेत. डाव्या कुशीवर झोपण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. हृदयावर दाब कमी होत असल्याने हृदय व्यवस्थित कार्य करते आणि हृदयाचे आरोग्य उत्तम राहते. या झोपेच्या स्थितीत शरीरातील रक्तप्रवाह सुरळीत होतो, ज्यामुळे शरीराच्या विविध अवयवांना आणि मेंदूचे आरोग्य नीट राहते. गर्भवती स्त्रियांसाठी डाव्या कुशीवर झोपणे विशेषतः फायदेशीर ठरते. यामुळे गर्भातील बाळावर कोणताही नकारात्मक प्रभाव पडत नाही आणि सूज येण्याची समस्याही कमी होते. पचन प्रक्रियेसाठी डाव्या कुशीवर झोपणे अत्यंत फायदेशीर आहे. या स्थितीत पचनसंस्था योग्य प्रकारे काम करते, टॉक्सिन शरीरातून बाहेर टाकण्याची प्रक्रिया सुलभ होते आणि सकाळी पोट साफ होण्यास मदत होते. बद्धकोष्ठाचा त्रास असणाऱ्यांसाठी ही झोपेची शैली विशेष लाभदायक आहे. याशिवाय ॲसिडिटी आणि छाती जळजळण्यासारख्या समस्याही दूर होतात, कारण पोटातील ॲसिड योग्य दिशेने राहते. डाव्या कुशीवर झोपल्यामुळे शरीराला पूर्ण विश्रांती मिळते आणि झोपेची गुणवत्ता सुधारते. सकाळी जाग आल्यावर शरीरात ताजेतवानेपणा जाणवतो आणि थकवा कमी होतो. शरीराच्या रक्ताभिसरण प्रणालीसाठी ही स्थिती लाभदायक ठरते, ज्यामुळे पोटाच्या समस्या आणि पचनाशी संबंधित तक्रारी दूर होतात. अशा प्रकारे डाव्या कुशीवर झोपणे हे केवळ आरोग्यासाठी फायदेशीर नसून शरीराला दीर्घकाळ निरोगी ठेवण्याचा एक सोपा उपाय आहे. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले आरोग्य विश्व.